आज ए आय म्हणून आज युवा म्हटलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलंच. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना आहे. जगामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढा वापर होत चाललाय, दुबईमध्ये तर आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक पूर्ण पूर्ण शहर ते लोकांनी बसवलेलं आहे. तर म्हणून जेव्हा आमच्या सरकारमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जेव्हा वापर आमच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सुरू केला, मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलं की आमचा महाराष्ट्र हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब बनवण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. आणि म्हणून मंत्री म्हणून आम्हाला प्रत्येकाला सांगितलं, तुम्ही प्रत्येकाने आपल्या आपल्या मंत्रामध्ये मंत्रालयामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू करा. मार्वल नावाची एक एजन्सी आमच्या संपर्कात आणली गेली आणि तिच्याशी जेव्हा मी माझ्या खात्यांबद्दल चर्चा करत असताना त्या प्रतिनिधींशी मी बोललो की तुम्ही आतापर्यंत जे काय मंत्रालय आणि राज्य स्तरावर जे काय राबवता ते कधी जिल्हा लेवलवर तुम्ही लाभ राबवलं आहे का? त्यांनी बोललो नाही. बोललो मग आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करू. आणि म्हणून एक मेला आपण जगातला राज्यातला सर्वात पहिलं ए आय वापर करणारा जिल्हा म्हणून आज आपली ओळख निर्माण झालेली आहे. सुरुवात प्रवास केलेला आहे. आम्ही नाही बोलत आहे की आम्ही त्याच्यामध्ये एकदम काहीतरी मोठं आम्हाला हातात लागलेलं आहे, पण सुरुवात केलेली आहे, मानसिकता तयार झालेली आहे.